मतलब आवड़ा है मेरे को और इसमें है अ, पार्स भी है. पार्स देखा हो, पर्स का तो लोकल क्वालिटी लग रहा है मेरे को. ट्राइसेप देखो भाई, ट्राइसेप वाली. हम्म, दिसतान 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 घे. अच्छा, फिराव इधर, फिराव ना, म्हणजे घुमाव. मस्तपैकी आणलेला ड्रेस, मस्तपैकी आणलेला ड्रेस. सगळे झाले माझ्या impress. So hello guys, very good morning. स्वागत आहे तुमच्या सर्वांचा आपल्या चॅनलवर अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. सो गाईज, कसे आहेत सगळी मंडळी? I hope तुम्ही बरे असाल आणि कमेंट सेक्शनमध्ये सांगून द्या कसे आहेत कसे नाही. तर चला गाईज, आता मस्तपैकी जस्ट उठलं आणि आता दूध पिऊन घेता आणि त्याच्यामध्ये मस्त आपला ब्रेड आणि पीनट बटरचा सँडविच आणि कांदेपोहे पण केल्यान, पण नको म्हणा, आज खायचा मूड नाही. तर चला, अं, मला दाढ़ी करने को भी जाने का है, दाढ़ी करने को जाने का है. तो सब लोग मेरे को चिल्लाता है घर में, अ, दाढ़ी करो. तो मैं दाढ़ी करने को आता, बाल निकालने को, झाटने को, फावड़ा मारने को जाता है. तो मैं तुमको दाखवता है जाने के बाद.
ओके, बराबर है ना? इसके पास से मैं चिकन लेता है, हमारे बाजू वाला चिकन वाला है, इसके पास से चिकन लेता है. लेकिन गटारी में उसने एक भी सीटीआर, एक भी तंदूरी बनाने के लिए चिकन दिया नहीं मेरे को. खाली बोल बच्चन देता है, हाँ दादा आज लेके जाओगे, हाँ दादा लेके जाओगे, ऐसा बोल बच्चन देता ना, मीठा मीठा बोल बच्चन जैसा, मीठे जैसा.
देता है दादा आज पक्का देता है.
आज देखता है, आज देखता है कि नहीं देखता है, मैं आपको सांगता है.
तर चला काय, आपले सँडविच तर जस्ट बनवलेले आहेत. ह्यो अर्धा खाले, ह्यो असं ठेवू आणि ह्यो असं ठेवू खाली. इथे कांदे पोहे, ये ब ये ब हे कांदा पोहा, ये देखो, पिला पिला पोहा. तर चलो.
ये मेरा दूधवा और ये ऐसा लेंगे, ये उछलेंगे, ऐसा कसा तरी उचलेंगे और इसको कस तरी पकड़ेंगे, गिरना पाए, गिरना पाए. जास्त माज नाही करायचा. चला, पडला तर अंगाशी येईल माझ्या.
ओके गाईज, माझा तर झालेला आहे. मेरे को तो खपत नाही. आता बघूया, अं, खाऊ आणि मग जाऊ. अं, दाढी वगैरे मस्तपैकी काप केले. आणि हे- ह्यो आमचा कार्टून पण जस्ट स्कूलमधून आलेला आहे आणि घेतली रेड वेल्वेट पेस्ट्री खायला. आणि आमच्या बारक्या भाग्याचा पण आज बर्थडे, तर आजचा व्लॉग तुझ्या बर्थडेसाठीच स्पेशल होणार आहे, दुसरा काय नाही. तर बघूया चला, ती अजून आली नाही. ह्यो जरा एक तास लवकर येतं आणि ती एक तास लेट येतं आणि ह्यो एक तास लवकर जातं, ती एक तास लेट जातं, तर म्हणून तिला एक तास लेट होतं यायला. चला, आता आल्यावर दाखवतो. ओके गाईज, तर आता आलेलो आहे अ, इसको साटलने को. तो साटलने के बाद आपको दिखाता हूँ.
हॅलो गाईज, बघू शकता तुम्ही तोंड तर साफ केलेलं नाही, पावडर बिवडर लावलं तर आणखीन गोरा दिसेल. आता बरोबर आहे ना, एकदम मस्त चिकना चिकना. फायनली दाढ़ी काट लिया. कितने दिवसापासून मेरे को दाढ़ी काटने की थी, तो आज फायनली मैंने काट डाला. तो बघू शकता तुम्ही, आज जरा माझा तोंड थोडा जरा जरा लागलेला आहे. तो चलो गाईज, जाते हैं घर को आणि खेलते हैं थोडा गेम पबजी. तर गाईज आलेलो आहे मस्तपैकी हॉटेलवर. आता बघू शकता तुम्ही इकडे वेद पण आलेला आहे, Harry Patil with me, Harry bro. आणि इकडं मस्त साफसफाई करायला लावलेली आहे गाईज, झाडा बिडा
सगळी छाटा लावल्याने बघा, अख्खा कंपाऊंडला झाडा होती ना, पावसामध्ये जाम वाटोला लागतं गार्डनचं आपल्या, तर सगळा क्लीन करायला घेतले, बघू शकता तुम्ही. आणि इथं जाम मोठा फाउंटन होता, त्याच्याने एक बेवडा पडला आणि त्या बेवड्याने तोडला आणि काय सांगू त्या फाउंटनचा झाला खतारा, बघू शकता.
तरी हे करून टाक ना बाबूदा.
त्या बेवड्याने टाकला, वाटोलाच टाकला, त्या फाउंटन बंदच करायला लावला त्या बेवड्याने.
झाडं. आणि बघू शकता नंबर प्लेट गाईड चेंज केले, आता जस्ट नंबर प्लेट चेंज केले मी. एक हजार आठ
लकी नंबर नवीन नाव
असं काय नसतं काय. हे बघा साफसफाई चालू आहे सगळी तिकडं. हे बघा पूर्ण क्लीन अँड क्लिअर. या चड्ड्या बिड्ड्या कोणच्या वालताना इथं कपडा आहे. आणि चला आता चालू आहे नवीन रोडला, गंधारीच्या रिंग रोडला. तिकडे जरा रील्स बनवायच्यात आणि आपल्या हॅरी पाटीलला फोटोशूट पण करायचं आहे. चलो विथ माय रंभा.
असं स्टँड असं स्टँड पण होऊ शकतो ना तो.
ओके
गाडीचा बोलले असिस्टंट गाडी
चला, ओके चला चला.
निकलो.
तु तुला पण फोटोशूट करायचं आहे का?
हा.
चला.
कपडे घालले.
आणि आलेलो मस्तपैकी हॉटेलवर साफसफाई करून आणि व्हिडिओ वगैरे मस्तपैकी बनवून आणि आता घेतलेला आहे जेवाला. जिमला पण जायचं आहे. बघा गाईज, मस्त म गटारीचा मटण आहे, चिकन अजून आहे, तो घेतले मस्त ना बघ्या. आणि आमची बड्डे गर्ल आज बड्डे गर्ल आली, अंजावले काय आज.
जेवतो काय?
जेवली तू?
का बरं असा
नाही जेवली? जेवतो का? तर चला गाईज, जेवून जायचंय जिमला पटापट आणि बड्डेला पण यायचंय.
जेव का रशाने?
आमच्या भागूबाईचा बड्डे पण आहे. तर चला व्हिडिओला कंटिन्यू करा. आणि हॅरीला पण आज जिमला नेता आहोत, त्याच्या कमाडच मोडता आहोत. तर चला ना हॅरीला कमाडच मोडता आज नाही जिमला इथं उंबाटचा हॅरी आपला. ओके गाईज, आणि जस्ट आता जिम मध्ये पोहोचलेलो आहे. गाडीची पार्किंग बघा किती भारी केलेली आहे. गाडी लावायला जागाच नव्हती, फुल दाबून लावले आणि स्टेपनी लावले, पंक्चर झाले. त्यांनी मला पंक्चर, तो बोलला जास्ती पैसे, त्याला बोलला सरळ स्टेपनी लाव, टायर मागं टाकून ठेवले. सगळ्या गाड्या पॅक झाल्या गाईज, गाडी लावायला जागाच नसतं.
म्हणून वैताग येतं गाडी आणायला. नाही का गाडीत लावायला जागा नसतं. काका पण वैतागतं इथं लावून जातात गाड्या. तर चला लावलं मस्त आहे की एकदम पप्पी घेईल अशी. तर चला जाऊ आणि पटापट वर्कआउट करू. पोचलेलो आहे जिममध्ये आणि मस्तपैकी हॅरी से हॅरी सरांचा आज सेट घेतोय मी. आणि यांची आता बॉडी कशी बनत नाही ती आम्ही देखता हो, बरोबर आहे की नाही? देखता हो, बना के देंगे हम, सब हो जाएगा.
बना के देंगे बॉडी.
इसका सेटले जितेश पाटिल बराबर से ठोक दे इनको. शंभर लावले डायरेक्ट. अरे भाई
मी बी शंभरच लावले पाहिजे मार.
अरे तू डायरेक्ट उडी मारत, काल चल घे.
काय मार ते मार, काय नाही.
लफडा झालता ना भाई.
बॉडी बनाने. ए ओमकार, झालं का प्लॅन काय?
आता आलेलो आहे मस्तपैकी वर्कआउट करून आणि इकडे भाग्याला गिफ्ट ड्रेस घ्यायला आलेलो आहे. दुसरा काय आता ऑप्शन तर नाही माझ्याकडं, बघूया, मला काही सुचलाच नाही तेवढा. आता इथं ड्रेस घेता आणि परत आता केक घ्यायला जायची ऑर्डर आले फोन करून का केक पण घेऊन ये, ऑर्डर दिलेले.
हा बघ हा आहे.
तर चला, हे जरा लोकल दिसतात म्हणा, जरा चांगला दिखाव, चांगला दिखाव,
हे नाही रे होणार, हे होणार नाही, हे होणार नाही पण तुला.
लोकल नको ना.
तो इसके लिए तो मैं आप
ओके गाइस, आणि आता बघू शकता मला तर हा आवडला है मेरे को, ये पटा है, मतलब आवड़ा है मेरे को.
इससे बड़ा कोई नहीं है.
और इसमें है पार्स भी है, पार्स दिखाओ.
ये पता है.
पर्स का तो लोकल क्वालिटी लग रहा है मेरे को, क्वालिटी डाउन है पर्स का, लेकिन चमक रहेला मस्त है. बघू शकता तुम्ही.
घर में बनाया है.
हां सगळे ठीक आहे, बघू, मला तर पटलंय. याच्यामध्ये अजून एक दोन पॅटर्न बघतो कसा वाटतो, मग घेते हैं हम.
आता हा चलतो.
ये पीछे दिखा ना, पीछे तो मुड़ो, पीछे तो देखो. तो पीछे वाला पैटर्न भी आपको दिखाता हूँ मस्त पैकी.
हे आता सेमच आहे.
किधर है रे?
तर
घालील का नाही माहिती नाही, पण ती बघू तरी. चला आता बघूया, घेऊया आणि निघूया. आणि आम्हाला तिथे काय पटलेला नाही, या हॅरी भाईला तो पटला नाही पॅटर्न.
लाईट बंद करून हे मग मस्त
तर बघू आता इकडं आल्या आम्ही परत, इकडं काय चांगलं पॅटर्न भेटतान का नाही भेटतान ते बघू आता. वो अच्छा अच्छा पॅटर्न दाखव, कैसे पॅटर्न दिखाते अभी आपको भी हम दाखवताय. आणि काय हमने मांगा है घरारा. अरे बाबा, ये ती कुर्तीच झाली, ही मोठी बोल र, यो थोडासा मोठा होएगा.
मोठा वाल
हा थोडासा मोठा होएगा जास्त.
थोडासा नाही जास्त
याच्यामध्ये तर झाडू मारायचं टेन्शनच नाही राहणार मग घरात तिला.
हेच घालायचं ना फिरायचा.
आता काका दाखवत आहे हमको. आणि बघू शकता बॉडी कचकी दिसत, बायसेप. अरे बाबा याची बॉडी बघा, याची याची यो जर समोर उभा राहिला तर मी दिसणार पण नाही, मा दिसणार पण नाही तुम्हाला. नको दाखवू. ट्रायसेप देखो भाई, ट्रायसेप कैसे है ट्रायसेप दिसतान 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 घे. इकडे कपडे बघू चला. तर फायनली आम्ही घेतलेला ड्रेस. ओर मागत गाईज इथं, ओर मागत कपडे, ओर माग. म्हणजे असं कोनगावला ना जे इथं तीन, अरे कोनगावला पण मस्त बाहेरला दुकान आहे.
कोण गाव नाही भिवंडी.
याचं झालं नाही वाटतं अजून यार.
एक झाले एक बाकी त्याने एकच
तर चला, कोनगावला जो पंधराशे रुपयाने भेटतो ना तो इथं ती तीन हजार रुपये घेतले ना. आता इथं मोमोज खायला आलो. तर चला मोमोज खाऊ आणि केक घेऊ आणि कल्टी मारू. तुम्हाला दाखवायला विसरलो गाईज, तर घरी जाऊन नक्की दाखवीन खोलून तो पण. हे दादाचा फोन आला. तर काय आता आलेलो आहे मस्तपैकी खा पी के शोरमा आणि आलेलो आहे इथं केक घ्यायला घ्या घ्या घ्यायला. तर या बघा, या लाईट काय झाकमाक झाकमाक करते का केक. त्या दिवशी मी ब्राउनी घेतली होती, या हेपल्यानी मेरे को गरम करके नहीं दिली होती. मी उसको बोला था दोन बार गरम करके दे, आणि काय गरम करके दिली नाही. ली गेट मध्ये आलेलो आहो आपण आता. हे बघू शकता तुम्ही. केक फिराव, ऐसा फिराव, इधर फिराव ना, म्हणजे घुमाव.
आता का लगेच फेरा आता फेरा.
<laughs> मेरे को थोड़ा सा हिंदी कम आता है, कधी कधी आके भी नाटका करता हूँ.
ये इधर काय
ए भाई बघ, मी इथंच लपरा करीन, माझा काम बेकार आहे पहिले सांगतो.
अभी फ्रिज में रखा ना
हॅपी बर्थडे भाग्गूबाई. चला मस्त पैकी केक आहे.
मैंने टकीला
हो खरीच तू बोलतस
जब कट कीजिएगा ना तब लगाइए इसको.
क्या सर?
ये खाने वाला है.
ये भी लागेगा क्या? कैसा लगेगा? घुसाव के घुसाव के दिखाओ ना.
जब जब कट जब कट, कट कीजिएगा ना उसमें अभी नहीं जाएगा इसमें, क्योंकि हार्ड है ये अभी, ये
अरे नको ना.
अच्छा,
डीप फ्रिज में था, तो जब कट करेंगे ना तो उस टाइम इसको लगाइएगा.
हाँ ठीक है.
अभी मैं लगाऊंगा तो
कट करने के टाइम लगाओ क्या? कट करने के बाद क्या पहले?
अरे पहिले पाच मिनिटं.
पाच मिनिट पहले लगाओ.
हाँ
कट करने के टाइम तो लगा.
ओके गाईज, बघून घ्या केक. आणि गाईज इथं पेस्ट्री घेतले खायला. त्यांनी लास्ट टाइम मी घेतली होती, गरम नव्हती बरोबर करून दिली, त्याच्यावर घेतली जोड, त्यांनी तर डायरेक्ट रस्ताच बनवून दिला ना बाबू.
कर.
आता या बा, आता खायचा कसा आलं वाटतं
आला आला आला. ये आ गए देख.
या याला तर थोपच नाही हो, कुठं थोपच नाही. पैसे आल्यावर तुझं आहे बघ. आम्ही आलेलो आहे घरी मस्त केक वगैरे घेऊन आणि इकडे सोनपरी बर्थडे गर्ल रेडी झालेली आहे. दाखवतो तुम्हाला. ओ my God, हो या हॅपी बर्थडे. आणि इकडे सगळे लोक, प्रेक्षक, पाहुणे मंडळी बसलेले आहेत, बघू शकता तुम्ही. काय सांगू. आणि आमची आई पण इकडे बसलेली आहे आणि तेजस पण आज आलेला आहे. आणि तेजसची तब्येत पण एकदम ओके झालेली आहे ना तिच्या. चला, आणि मी पण जल्दी से आंघोळ करके घेता हूँ. फुल मजा, फुल मजा. ओके ओके गाईस, चला.
भाग्या, ए कसं वाटतंय तुमचा बर्थडे आज? आणि तुमच्या डोक्यावर एवढे सारे फुलपाखरू बसलेले आहेत, एकदम जिवंत वाटतात ते काय? किती आहेत बघू? एक दोन तीन. अच्छा ओके गाईज, आणि फायनली मी पण रेडी झालेलो आहे आणि पब्लिक पण इकडे वाट बघताय, काय सांगू तुम्हाला. तर चला आता बर्थडे सेलिब्रेशनला थोडाच वेळ बाकी आहे आणि लगेच आपण आता केक पण. Hello hello, तर चला सगळा रेडी आहे का? आणि आणि गाईज या शर्टाचा राज मी तुम्हाला नंतर सांगतो. शर्ट पण मला गिफ्ट आलेला आहे, पण लय लूज आहे, हे बघा ओव्हर लूज आहे. त्याला आता मला फिटिंग करायला लागेल. आज घाई घाईन घातलेला आहे मी. हा फुका. One two three, happy birthday to. एक नंबर, ह्यो मस्त होता. माझा फोटो सगळं.
चांगला काय
ओके गाईज, आणि झालेला आहे केक कट आणि इकडे पण केक कटचा समारंभ, सॉरी केक केक वाटपाचा समारंभ चालू आहे. साईड हो ना आता मावशी मध्ये नाही तर काय अं, जागाच हरवत आमची नलीवाली मावशी, अख्खी जागा हरवून टाकतं. दोन दोन घेतल्या ना? वा नाईस काम. आणि तर चला
त्याला ना म्हणून तो तो वेगळा वाटतो.
टाकायला नाही भेटत मामी, माहिती आहे का विषय तो आहे. केकचा चुथारा केला, एवढा भारी डिझाईन केली ती त्या केकची चुथारा क- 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 ए बालको मध्ये हात लगाव.
चला गाईज, आता मी करतो गिफ्ट ओपन. ये आले.
खोल के बघता हो ना.
बघा.
There is camera. You are why you अच्छा
डान्सिंग कॅक्टस.
कसा असतं त्या तो तसा नाही बोलत वाटत.
हॅलो भाग्या.
आईला भारी काम आहे या.
नाही तर इथं बकरा दिसशील काय?
ओके गाइस, आणि फायनली आपला गिफ्ट आता फोडण्यात येत आहे. भाग्याने मेरा गिफ्ट फोडणे को घेतलाय. आता तुम्ही <laughs> लवकरच तुम लोग को दिसेगा.
घेतलाय वाव.
लवकर करा ना ओपन.
अरे वा वा.
अगर मैं मैं मेरा गिफ्ट आवडला नहीं ना तो जाके फिर से दुकान से चेंज करके लाओ. दिखाओ इधर, इधर दिखाओ, इधर दिखाओ. ये कलर वाला कैसा है?
घागरा आहे.
क्या मालूम घाघरा है मेरे को, क्या मालूम घाघरा है का फागरा है.
वरचा.
पप्पा, माझ्याकडे पण येल्लो.
ओके, मस्तपैकी आणलेला आहे ड्रेस, मस्तपैकी आणलेला ड्रेस. सगळी झाले माझ्या इम्प्रेस.
कोण नाही झाला, कोण नाही.
नाही.
कोशिंबीर आण ना.
आणि गाईज बघू शकता इकडे कसे हावऱ्यासारखे सगळे जेवायला बसलेले आहेत, पण व्हेज आहे आणि जीवापोटावर जेवत आहेत, व्हेज आहे म्हणून.
नाही, आम्ही मनसोक्त जेवतो.
नाही नाही, मनसोक्त नाही जेवत आहे तुम्ही. साक्षी, तुला तर व्हेज आवडतो खूप, मला माहिती आहे ना.
जीवापोटावर आहे बाई, हे चाललंय.
<laughs> आमच्या जीवापोटावर जेवत. आईसला तांगड्या पाहिजे होत्या.
ए एवढी नको.
आम्ही दुपारी मोठे खाल्लं.
काय मोठे?
आता पण
मोठे पकडायला गेलतो आम्ही दुपारी. तुम्ही फोन केला तर हा?
अरे मग मला फोन केला असता, मी पण आलो असतो मोठे पकडायला.
कोण कोण कोण
तर
तुम्ही फोन केला तर आम्ही खंडूदादांच्या इथे जेवायला गेलतो.
कोण
मोठ्या ना
तू आणि कोण गेलती मुठ्याना?
मला यायचं होता. तर चला गाईज, आता माझा मोबाईल राहिलेला आहे केकच्या दुकानात. आता काय करणार, आता घ्यायला जाणार
आणला वाटतं नाही बाबा.
नाही नाही बाबाचा आहे तो. तर चला आता घ्यायला जाऊया.
श्रावणच्या पहिले
ओके गाईज, हॅलो गाईज, झालेलं आहे बर्थडे सेलिब्रेशन वगैरे आणि चालेल आमच्या बाता. काल ती पाकिस्तानी, हा ती तुम्हाला कालच्या ब्लॉगमध्ये ती व्हिडिओ दाखवलेली, तिच्याबद्दल थोडंसं डिस्कशन चालू आहे इकडे. आणि बघू शकता इकडे वेद पण असा छान असा पियानो वाजवतोय आपला. <laughs>
अजून आता
कुठल्या गाणे वाजवतो वेद?
एकच वाजवतो काल.
नाही काय दोन तीन वाजव. छगडेवाला दाखव याला वाजवून. काय सांगा का मस्त काही छगडेवाला हे कर ना. बाजूला बैल पण बसले का, जरा नीट वाजव नाही तर लपडावल. <laughs> तर चला गाईज, आता मस्तपैकी शर्ट शर्ट पण आता ना गिफ्ट आलेला आहे आपल्या युट्यूब फॅमिलीपासून आलेला आहे, इन्स्टा फॅमिलीपासून आलेला आहे. आणि मी तुम्ही बघितलं असेल इंस्टाग्रामला चेक केलं असेल I D, तर त्याच्यामध्ये मी असे ट्रान्सपरंट शर्ट घालतो मस्त वेगवेगळ्या डिझाईन.
आईला मग कोणी पाठवलं तुला इंस्टाग्राम?
तर त्याच्यामुळे डेढ़ सौ डेढ़ सौ रुपये का माल नहीं है, डेढ़ सौ में दो है, दो है.
दीडशे दीडशे वाला दीडशे वाला ही है. हा, दीडशे में
तर मग एका फ्रेंडने दिलेला आहे मस्तपैकी. तर ती म्हणाली तुला आवडतात तर ठीक आहे, एक मला पण आवडला तुझ्यासाठी, तर मी तर घ्यायला तयारच आहे भाई, अजून आलं तरी. तर चला guys, thank you so much gift दिल्याबद्दल. आणि तुम्हाला पण कसं वाटतंय गाईज सांगून द्या. तर चला गाईज बघू. हे पण यात लय झगामगा मला बघा असं झाले, घागरा चोली झाले, घागरा चोली झाले.
जगामा काय, पण तो मी ढापणार आहे, तो ढापणार आहे मी.
तर चला गाईज, तर चला गाईज, चला गाईज, गाईज भेटू नंतर भेटू गाईज.
जॅकेट चांगला दिसेल मला.
चला जेवू आता मस्त आहे की.
वेळ पारशी लागे चांगला.
अरे बे इकडे खूपच पेन.
यो फुगा पण फोर, यो पण फुगा फोर.
अरे बे
हो ना,
नाही फुटणार ते.
पैसे दिले ओरिजिनल आहेत ते.
नाही फुटणार तरी.
फोर ना आता ते तरी तीन कशाला फोर ना.
अरे इकडे आवाज ब्लॉग घेतोय मी, कपडे चांगले नाही घातले.
भाग्या आलीस? भाग्या तुला कसं वाटतं बर्थडे? हा यो बघ दादा, येरा बघ, यो फुगा फोडतो तो.
वे तू चड्डीवर तुझा ब्लॉग करतो माझा.
पेन
ए मग नाही लपडा होल.
तू पण चड्डी होण्या माणसात फिरतो जरा, हे पॅन्ट घाल.
हा ना,
चड्डी पण घट्ट होत.
खोकला बघ त्याला गौरा झाले तरी पण ऐक नाही.
मला थोडं
फोड बघू चल, तुझ्या नखान फुटतील मुंडे, नखान फुटतील तुझ्या. भाग्या इकडे बघ, बर्थडे होता मग कशी मजा आली का आज? भारी वाटतं ना बर्थडेच्या दिवशी? झाला आता बर्थडे. <laughs> ए लागेल इधर. काय ती मजा, काय ती काय काय बोलणार.
पेन खूपच.
तर चला गाईज, आजची व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा. तर चला गाईज, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम सबकी काळजी घेओ. Tata, bye bye, good night, take care.